नमस्कार सर्वांना, गुड आफ्टरनून. आम्ही चाललो आहे आता, थोडीशी शॉपिंग करायची आहे, मग त्याच्यासाठी चाललो आहे. सिया, मी, मम्मी, माझा भाऊ, आम्ही सर्व चाललो आहे. तुम्ही बघा आम्ही कुठे जातो.
आमच्या आजचा फोन चालू होता, उद्या गाडी घेऊन येतो. म्हणजे येऊ नको 2 दिवस.
कुठे बसली सिया? Siya, bye Siya. Bye bye. चाललोय आता आम्ही.
कुठे चाललो?
बाय. आपण कुठे चाललो सिया? बाय कर ना आम्हाला. मागे राहत नव्हती, मग ती पुढे गेली बसायला आता.
लावून नीट.
सिया, कोण कुठे गेलं बसायला? ए बाब्बा, बब्बू, ए डुग्गे. सियाचा मामा गाडी चालवत आहे. गाडीत गाणे चालू आहे आणि सिया अशी छान अशी नाचतीये. तिला नाचायला खूप आवडतं. आता गाणे वाजले की खूपच नाचती ती लगेच. नाचा. कुठे आली? हॉस्पिटलमध्ये आली रुटीन चेकअप करायला. नंबर लावा, नंबर लावा.
काही ताप वगैरे?
नाही, असं चेकअप करायचं. चोरगे.
चोरी. गाव?
चांदवड.
ताप येतोय का?
ताप नाही येत, पण चेकअप करायचं होतं. थोडं येतो पण आता ऊनच आहे.
वाटत असेल तर लावून घेतो. बस, चेकच करून.
सेव, टोपी काढ तिची, टोपी काढून टाक.
काय दी?
टकलूची.
हा, 5 मिनिटं देऊ.
काय ग, काय करते? अजिबात ठेवणार नाही ती.
सिया.
दी, तेवढं चेक.
ऐकत नाही ती.
थांब थांब थांब, 5 मिनिटं.
बसून.
किती कठीण. थांब थांब.
अगं, काय नाही करत आहे.
थांब 5 मिनिटं. झालं झालं झालं.
नाही, काही नाही झालं. ओ बापरे, मॅडम कुठे चालल्या? त्या चक्कर मारून ये सिओ, चक्कर मारून ये जाय.
हो तिकडे जाऊ. सिया इकडे. ते तिकडे बाय, तिकडे तिकडे काय बाय, ते तिकडे बेबी बाय, छोट्या छोट्या.
सियाचं रुटीन चेकअप चालू आहे आता. चेकअप झाल्यानंतर इथे सियाला औषध दिले, ते औषध घ्यायला मेडिकलमध्ये आलो आहे आम्ही. सियाचं रुटीन चेकअप झाला, आता आम्ही निघालो आहे हॉस्पिटलमधून. दुसरी शॉपिंग करायची, तिकडं पण चाललो आहे. त्यानंतर आम्ही आलो इथे सुयोग ज्वेलर्समध्ये. माझ्या मम्माला जोडवे करायचे होते, मग आम्ही आलो आहे आता.
चांदी का कसं जोडवे पाहिजे
किती?
असे 2-2.5 पर्यंत.
मला ही जोडवी आवडली, मग मी हीच सांगितली घ्यायला.
21.
किती म्हणजे?
21. 21.
2 का?
तिचे 1995. बाळी मम्मी.
चला, ज्वेलर्स शॉपमधून बाहेर निघालो. त्याच्यानंतर आम्ही चाललोय आता मम्मीला साड्या घ्यायच्या आहे, तिकडे पण चाललोय आम्ही. आम्ही इथे आलोय शिवम टेक्स्टाईलमध्ये, खूप छान साड्या भेटतात, तिथं आलोय आम्ही साड्या घ्यायला.
आणि हा फोन धर.
करते किती?
सिया काय करते? दोरे दोरे खेळते. मस्त असं दुकानला बाय बाय करून घरी निघालो आता आम्ही. बाय कर ग. सिया आणि सियाच्या मामाची मस्ती. सिया मस्त अशी गाडीत नाचतीये. तिचा मामा म्हणतोय नाच नाच, आणि सिया नाचतीये गाण्यावरती. गाडीमध्ये गाणे चालू आहे, सिया नाचतीये. सिया नाच नाच ग सिया. बापरे, सिया लय भारी नाचतीये. नाचा नाचा. मस्त टेरिंग धरून नाचतीये. बाय बाय पण करती. त्याच्यानंतर मम्मी इथे टरबूज आणायला गेली होती. दोन टरबूज घेऊन आली आहे. सियाला खूप आवडतं म्हणून टरबूज आणायला गेली नातीसाठी. आणले टरबूज दोन.
सियाचं चालू आहे मस्तपैकी खायचं काम. बापरे, मावा कुल्फी कोण खाते? आहा. त्यानंतर सियाचा मामा आलाय पाणीपुरीचं पार्सल घेऊन.
चला, आता आम्ही घरी निघालो आणि असा मस्त असा आजचा आमचा दिवस गेला. असाच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.